वापर केलाय टीम सहारा शिवकर या संघानं आज खेळतोय न्यू 11 या नावानं, नव्यानं, नव्या उमेदीनं, जोमानं, जोशानं, ताकदीनं पॉवरफुल गोलंदाजीची सफर केली जाते प्रत्येक गोलंदाजाकडून. ज्या गोलंदाजावरती अगदी 4 चौकार लागल्यानंतर एक कमालीची वापसी दाखवली आहे गोलंदाज मयूरनं आणि त्याच्या पावलावरती पाऊल ठेवत सध्याच्या घडीला संदीप पाटीलनं सुद्धा उत्तमरित्या चेंडूंची हाताळणी केली. पहिला चेंडू आपण डॉट पाहतो. ओहो, अगदी रोखलंय रोखलंय, डाऊन झालंय आणि हे प्रथम दर्शन निदर्शनामध्ये आलंय आणि आणतायत आमचे सुनील तांडे सर, 40 प्लसचा बेताज बादशाह, उत्तमरित्या ऑफिशियल पंचांची भूमिका आणि त्यानंतर शिवदासजी वाघमारे सर जे देवचे आहेत आणि खऱ्या अर्थाने क्रिकेटचे हे त्रिमूर्ती आहेत. सँडी पालकर पॅनल, पनवेल रायगड जिल्ह्यातील दमदार पंच आहेत. प्रहार करण्याचा प्रयत्न परंतु रोखले. पूर्णपणे जर पाहिलं तर तीक्ष्ण धारदार मारा ज्याच्या जोरावरती पूर्णपणे काहीसं थांबवलंय. पाठोपाठ सळकचे हे 3 चेंडू आपण डॉट पाहतो. चेंडू क्रमांक 4 प्रगतीपथावरती समोर पाहायला मिळतो टीम पापडीचा पाडा संघाचा खेळाडू अनिकेत पवार, एक पॉवरफुल खेळाडू आहे पवार. पवारला उत्तम रीतीने खेळ करण्याची आवश्यकता असताना अगदी 3 चेंडू डॉट पडणं काहीसं दबाव होतं आणि दबाव पाहता अगदी विकेटचं राहिलं पतन. तिसरा मोहरा गारद. आपण संगीताची मैफिल पाहतो. सपना पाटील भिवंडी आणि आशिष मात्रे खाडी, दमदार संगीताची मैफिल पाहू शकता आपण. डीजे जय सागर आज पूर्णपणे मंत्रमुग्ध करतील आपल्या डीजे वादनाच्या माध्यमातून. परंतु पाठोपाठ पडलेले विकेट आणि त्यातून जास्तीत जास्त डॉट बॉल. अगदी प्रेम पाहिलं तर निश्चितच 6 चेंडू डॉट राहिले, त्यातील 3 विकेट सुद्धा कोसळले, फक्त 4 धावा मिळत आहेत. ही काहीशी धोक्याची घंटा आहे. परंतु विस्फोटक अंदाजामध्ये चांगलं ताळमेळ साधत चांगला खेळ करावा लागेल. टीम सृष्टी 11 पापडीचा पाडा संघाला एक चांगल्या दृष्टिक्षेपामध्ये हे फटके खेळावे लागतील. आणि आता मात्र मेडन षटक हाताळण्याची नामी संधी आणि या स्पर्धेतील अगदी 2 मेडन षटक तीन झालेत आणि चौथं हे मेडन षटक येईल का शिवकर संघाच्या माध्यमातून? संदीप पाटील. ओहो, यस, आलंय. अगदी चौथं आपण हे मेडन षटक पाहतो, त्यात विकेट सुद्धा काढली आणि संदीप पाटील हा चमकलाय आणि चमकदार कामगिरीच्या जोरावरती अगदी 12 चेंडूमध्ये धावा पाहतो, 3 गडी बाद 4. DJ music. जबरदस्त आपण आवाज पाहतो. व्हॉइस क्वालिटी खूप डेंजर पाहायला मिळते. प्रेमला वाटतं की गाणं गाऊ की काय आणि आमच्या अमित सरांना वाटतं की भजन गाऊ की काय, अशी जबरदस्त आवाज ही पाहतो आपण डीजेची. त्यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा असतील. अगदी दोन षटकांचा भेदक मारा आणि ज्याच्या जोरावरती 4 धावा लागतायत, परंतु.